पाच ते सहा दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप केले, महाराष्ट्रात सत्तर लाख मतांची चोरी झाली आणि या सर्व आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी निवडणूक आयोगाने काल रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत भारताचे निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी राहुल गांधी यांना चांगलंच झापलं आहे. नेमकी हे सगळं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचारमंच. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतचोरी आणि S I R वरून निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांबाबत भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी रविवारी पत्रकार परिषद घेतली आणि राहुल गांधी यांचे सर्व आरोप फेटाळून लावले. यावर बोलताना ज्ञानेश कुमार असे म्हणाले की निवडणूक आयोगासाठी सर्व पक्ष समान आहेत. निवडणूक आयोग कोणाशीही भेदभाव करत नाही. आमचे दरवाजे चर्चेसाठी नेहमी खुले असतात. तुम्हा सर्वांना माहीत आहे की प्रत्येक राजकीय पक्षाचा जन्म हा निवडणूक आयोगात नोंदणीद्वारे होतो. मग निवडणूक आयोग राजकीय पक्षांमध्ये भेदभाव कसा काय करू शकतो, असा प्रश्न ज्ञानेश कुमार यांनी केला आहे. निवडणूक आयोग सर्व पक्षांसाठी समान काम करतं. निवडणूक आयोगासाठी सर्व पक्ष समान आहेत. कोणीही कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तरी निवडणूक आयोग आपल्या संविधानिक कर्तव्यापासून मागे हटणार नाही. ज्ञानेश कुमार पुढे असंही म्हणतात की काही पक्ष आणि त्यांचे नेते बिहारमध्ये S I R बाबत चुकीची माहिती पसरवत आहे. बिहार S I R मधील अनियमिततेसाठी अजूनही पंधरा दिवस बाकी आहे. जमिनीवरील वास्तव्याकडे दुर्लक्ष करून गोंधळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या दोन दशकांपासून सर्वच राजकीय पक्षांची मागणी आहे की मतदार यादीत सुधारणा व्हावी, दुरुस्ती व्हावी आणि हीच मागणी पूर्ण करण्यासाठी बिहारमधून निवडणूक आयोगाने S I R सुरू केला. निवडणूक आयोगाचे दरवाजे सर्वांसाठी सारखेच खुले आहेत. ज्ञानेश कुमार यांनी पुढे असंही सांगितलं की काही मतदारांचे फोटो त्यांच्या परवानगीशिवाय सादर केले गेले, त्यांच्यावर आरोप करण्यात आला, त्यांचा वापर करण्यात आला. मतदारांचे फोटो आणि नावे सार्वजनिकरित्या दाखवण्यात आली, जे पूर्णपणे चुकीचं आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये एक कोटीहून अधिक कर्मचारी कार्यरत असतात, दहा लाखांहून अधिक बूथ लेवलचे एजंट असतात, वीस लाखांहून अधिक मतदान एजंट असतात. मग या सर्व पारदर्शक प्रक्रियेत कोणीही मतदान कसं काय चोरी करू शकतो, असा प्रश्न निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना केलेला आहे. निवडणूक आयोगाने दुहेरी मतदानाचा आरोप देखील फेटाळून लावलेला आहे. त्यावर बोलताना ज्ञानेश कुमार असे म्हणाले की काही मतदारांनी दुहेरी मतदानाचा आरोप केला आणि जेव्हा निवडणूक आयोगाने पुरावे मागितले त्यावेळी कोणीही उत्तर दिले नाही, कोणीही समोर आलं नाही. अशा खोट्या आरोपांना निवडणूक आयोग घाबरत नाही. निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारतीय मतदारांना लक्ष्य करून राजकारण केलं जात आहे. निवडणूक आयोग आज सर्वांना स्पष्ट करू इच्छितो की निवडणूक आयोग हा निर्भयपणे श्रीमंत, गरीब, तरुण वर्ग आणि सर्व धर्माच्या मतदारांसोबत निर्भयपणे उभा आहे आणि राहील, असं निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेत म्हणत राहुल गांधी यांचे सर्व आरोप फेटाळून लावले. त्यानंतर माध्यमांद्वारे प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत की राहुल गांधी हे स्वतःचं अपयश लपवण्यासाठी संविधानिक संस्था आणि प्रक्रियांवर अराजकता पसरवत आहे. निवडणूक आयोगाने आमंत्रण देऊन देखील काँग्रेसने आपल्या दाव्यांना समर्थन देण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पुरावा का दाखवला नाही? निवडणुकांच्या निकालांना आव्हान देण्यासाठी काँग्रेसच्या कोणत्याही उमेदवाराने कलम ऐंशीच्या अंतर्गत याचिका का दाखल केली नाही? निवडणूक आयोगाने विनंती करून देखील राहुल गांधी यांनी अधिकृत तक्रार का दाखल केली नाही? हे सर्व प्रश्न माध्यमांद्वारे राहुल गांधी यांना विचारण्यात येत आहे. माध्यमांमध्ये असंही म्हटलं जात आहे की राहुल गांधी यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी मतचोरीचं भांडवल तयार केलेलं आहे. भारत हा लोकशाहीवर चालणारा देश आहे आणि त्या लोकशाहीच्या मुळावरच राहुल गांधी यांनी घणाघात केलेला आहे, आरोप केलेले आहेत. तर या सर्व मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघता? राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर केलेले आरोप सत्य आहेत का? आणि जर हे सत्य असेल तर राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात अधिकृत तक्रार का दाखल केली नाही? राहुल गांधी हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी मतचोरी आणि निवडणूक आयोग यांचं भांडवल करत आहे का? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.